तथागत बुद्धांच्या जीवनाशी संबंधित महत्त्वपूर्ण घटनेपैकी बुद्धगया हे महत्त्वपूर्ण स्थळ आहे. सम्राट अशोकांनी ज्याला संबोधी संबोधले तथाकथित आझादीनंतर काश्मीरी ब्राह्मण महंतांनी या स्थळावर कब्जा केला आणि हा कब्जा महंत ब्राह्मणांनी टेम्पल ॲक्ट एकोणीसशे पन्नास कायदा म्हणून केला. त्यामुळे महाबोधी महाविहार याचे मालिक ब्राह्मणांना बनविले आहे. नऊ सदस्यपैकी पाच सदस्य हे ब्राह्मण आहेत. हा नाय नाजायज कब्जा हटवण्यासाठी हा एक कायदा रद्द करणे फार महत्त्वाचे आहे. जस्टिस मेक जेफ रसन यांनी जी के अठराशे पंच्याण्णवच्या महाबोधी महाविहारच्या विवादावर ऐतिहासिक सुनावणी दिली. त्यामध्ये स्पष्टपणे म्हटले होते की महाबोधी महाविहार हे मूलता मूलतः बौद्ध यांचे पवित्र स्थळ आहे. त्यावरील ब्राह्मणांचे नियंत्रण हटले पाहिजे. तरीसुद्धा ब्राह्मण महाबोधी बुद्ध विहार यावरील ताबा सोडायला तयार नाही. ब्राह्मणांच्या प्रेरणास्थळावर S C S T O B सीचे प्रतिनिधित्व टाळल्या जाते तर मग बौद्धांच्या प्रेरणास्थळावर ब्राह्मण महंतांचा कब्जा सहन केला जाणार नाही, असा सूर बहुजन मूलनिवासी समाजातून निघत आहे. बुद्धगया महाबोधी महाविहार हे ब्राह्मण महंतांच्या कब्जातून मुक्त करण्यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर एकतीस राज्य पाचशे पासष्ट जिल्ह्यामध्ये हे देशद्रोही चरणबद्ध आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये विविध संघटना एकत्रित मुद्दा घेऊन यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांनी आंदोलन केले आहे. या आंदोलनाला न्याय देण्यात यावा अशी आंदोलनकर्त्याची मागणी आहे.
जय भीम. मी सर्व भिक्खू संघ आणि भिक्खुनी संघ मी या सर्वांना मंगलाची कामना करतो. जे माझ्यापेक्षा वरिष्ठ आहे त्यांना त्रिवार वंदन आणि जे सामने सामनेरी आहे त्यांना मंगलकामना, उपासक उपासिकांना मंगलकामना. आज हा जो जनसमुदाय आहे हा जनसमुदाय यासाठी आहे की बिहारचं बोधी टेम्पल आहे, महाबोधी विहार आहे, ते अजूनही बौद्धांच्या ताब्यातनी नाही. आणि आमची मागणी एकच आहे की ते जे बोधी विहार आहे, महाबोधी विहार आहे, ते आमच्या बौद्धांच्या ताब्यात द्यावं. आणि आम्हाला दरवर्षी आम्ही बौद्धगयाला जात असताना आम्हाला तिथं वावरण्याचे अधिकार नाही, पूजा करण्याचा अधिकार नाही, तर हे अधिकार आम्हाला बौद्ध लोकांना प्राप्त व्हावा आणि महाबोधी विहार हे मुक्त करावं यासाठी आमचं हे आंदोलन चालू आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पुऱ्या होत नाही, जोपर्यंत टेम्पल आमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत आमचे हे आंदोलन. याच्यानंतर आम्ही असा निश्चय केलेला आहे की ऑल इंडिया भिक्खू संघ हा जो आहे, यवतमाळ जिल्हा भिक्खू संघ संघ आहे, हा महामरण उपोषणात तयारी ठेवणार आहे आणि आमचा लढा हा चालू राहणार आहे, बंद होणार नाही हे तुम्ही सांगू इच्छितो आणि मी ते थांबतो. सर्वांना जय भीम.
हां.
या ठिकाणी बुद्धगयातील जे मुख्य टेम्पल आहे बुद्धविहार, ते सध्या हिंदू धर्मीय लोकांच्या ताब्यामध्ये आहे. गेल्या अनेक वर्षापासून याचं आंदोलन सुरू आहे. यापूर्वी आपल्या देशातील मुख्य भंतेजी जे होते अनागारिक, यांनीसुद्धा एकोणीसशे एकोणपन्नासच्या अगोदर आंदोलन केलं होतं आणि त्याने पंडित जवाहरलाल नेहरूजी यांनी एक ॲक्ट तयार केला होता. त्या ॲक्टनुसार हिंदू धर्माच्या ताब्यामध्ये सध्या ते विहार आहे. त्या ठिकाणी चार सदस्य त्या समितीमध्ये हिंदू धर्माचे असतात आणि ब्राह्मणवर्गीय असतात आणि चार बौद्ध भिक्खू असतात आणि एक त्याचा मुख्य जो अध्यक्ष असतो तो कलेक्टर असतो. आणि म्हणून त्यांची नेहमी कुठलंही एखादी आदेश करायचा असेल तर पाच त्यांचं एक वर्चस्व निर्माण होते, चारपैकी पाच ते लोक असतात. आणि अजूनही जो देणगी आहे विदेशातून किंवा इतर देशामधून जे मोठ्या प्रमाणात देणगी येत असते, सोन्याच्या मूर्त्या त्या ठिकाणी येतात, त्या मूर्त्या त्या टेम्पलमध्ये न न राहता यांच्या खजिन्यामध्ये जमा होतात. तेव्हा आमची सगळ्यांची अशी मागणी आहे की हे बुद्धविहार पर्टिक्युलरली बौद्धांच्या ताब्यामध्ये असावं अशीच आमची मागणी आहे. आणि म्हणून भिक्खू संघाच्या वतीनं, समाजातील सर्व लोकांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि यापुढेही आमचं आंदोलन असंच सुरू राहील.
याच्यापूर्वीचे जे ऑल इंडिया भिक्खू संघाचे अध्यक्ष होते सदानंद भंतेजी, त्यांनी सुद्धा हा लढा लढला. त्याच्यानंतर आपले आनंद भंतेजी आहे, त्याच्यानंतर आपले सुरेश ससाई भंतेजी आहे, त्याच्यानंतर स सत्यानंद भंतेजी आहे, आता शिलानंद भंतेजी आहे, प्रज्ञाशील भंतेजी आहे. हे सगळा भिक्खू वर्ग, या देशातला भिक्खू वर्ग हा लढा लढतो आहे. याच्यासाठी लढतो आहे की आमची जी पवित्र भूमी आहे, आमचं जे पवित्र देवस्थान आहे, ज्या ठिकाणी तथागतांनी सम्यक संबोधी प्राप्त केली, ते पवित्र ठिकाण आमच्यासाठी अत्यंत आस्थाचं आहे. आमच्यासाठी, केवळ आमच्यासाठी नव्हे तर या जगातला जो भिक्खू संघ आहे, आशिया खंडातला जो सगळा बौद्ध बौद्ध जनसमाज आहे, त्यांच्यासुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा ही जी भूमी आहे, हे जे बुद्धगयेचं बुद्ध टे टेम्पल आहे, मेन टेम्पल आहे, हे आस्थाचं ठिकाण आहे आणि ते बौद्धांच्या ताब्यात मिळावं आणि विशेषतः ऑल इंडिया भिक्खू संघाच्या ताब्यात ते मिळालं पाहिजे की जेणेकरून सगळ्या बौद्धांना त्याचा लाभ भेटला पाहिजे आणि कुशल कर्म त्या ठिकाणी करता आले पाहिजे, म्हणून हे आंदोलन आहे. म्हणून ऑल इंडिया भिक्खू संघाच्या माध्यमातून बुद्ध विहारा मुक्त, बुद्धगयेचं बुद्ध विहार मुक्त असं करण्यात यावं म्हणून हे धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
साथियो, आज आम्ही संपूर्ण भारतामध्ये महाबोधी बुद्धगया ब्राह्मणमुक्त करण्याच्या संदर्भात आम्ही पूर्ण भारतभर आंदोलन करत आहोत. आज आमचं पाच टप्प्यातील आंदोलन आज सुरू आहे. पहिला टप्पा आज आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून राष्ट्रपती यांना निवेदन पाठवत आहोत आणि दुसरा टप्पा हा आठ आठ मार्चला आहे, तो धरणे प्रदर्शन आहे आणि बावीस तारखेला रॅली प्रदर्शन आहे आणि जेल भरो आंदोलन आम्ही त्या मुद्द्यावर नऊ तारखेला करत आहोत, नऊ एप्रिलला, आणि एक जुलैला भारत बंद करत आहोत. तर साथियो, हा आमचा मुद्दा आहे की जे संपूर्ण विश्वाचे जे बुद्धगया आहे, तर हा बुद्धगया आमचा आस्थाचा प्रश्न आहे आणि तो बुद्धगया हा बुद्धांच्या स्वाधीन असायला पाहिजे, किंबहुना ब्राह्मणांच्या नव्हे. तर आम्हाला त्याच्यासाठी फक्त आमचं हे म्हणणं आहे की आमचं बुद्धगया आंदोलन हे मुक्ती आंदोलन सक्सेस झालं पाहिजे की ते हटले पाहिजे तिथून, एवढंच याच्यासाठी आम्ही संपूर्ण भारतामध्ये आंदोलन हे सुरू केलेलं आहे.
या ठिकाणी बुद्धगया महाविहाराच्या मुक्ती आंदोलनाच्या संद संदर्भाने भारतीय बौद्ध महासभा ही तमाम बौद्धांची मातृसंस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून सातत्याने अनेक वर्षापासून हा विषय रेटून धरण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या आधी बुद्धगया आंदोलनाच्या संदर्भाने अनेक भिक्षूंनी हे आंदोलन छेडण्याचा प्रयत्न केलेला आहे. भीमराव आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये सातत्याने बुद्धगया मुक्ती मोर्चाचं आंदोलन चालू आहे आणि भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा यवतमाळ पश्चिमच्या अंतर्गत या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यांच्यामार्फत या ठिकाणी विशेषतः बिहार ॲक्ट रद्द व्हावा आणि बौद्धांच्या ताब्यात ते महाविहार यावं ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. हा कारवा सातत्याने बौद्ध महासभेच्या पाठीशी उभा राहील आणि हे जे आंदोलन आहे हे यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही अशी आमची विनंती आहे. आणि या ठिकाणच्या प्रधानमंत्र्याला आणि राष्ट्रपतीला विनंती आहे की त्यांनी शक्य तितक्या लवकर अशा पद्धतीची बौद्धांची ही मागणी त्यांनी प्रारंभिक मागणी आहे ते लक्षात घ्यावी आणि बौद्धांना न्याय द्यावा ही प्रमुख मागणी या ठिकाणी करतो आहे. दैनिकामध्ये आला पाहिजे व्यवस्थित, तसा काढा.
गेल्या अनेक वर्षापासून महाबोधी महाविहार हे मुक्ती आंदोलन पण ते जे श्रीलंकेतून आलेले होते अनागरिक धम्मपाल यांनी त्या आंदोलनाची सुरुवात केली होती. आणि आपण बघतो आहे की ज्या ज्या धर्माची धार्मिक स्थळे आहेत त्या त्या धर्माच्या धार्मिक स्थळावर त्या त्या लोकांचं प्रतिनिधी मंडळ असतो आणि त्यातलं व्यवस्थापनसुद्धा त्यांच्या हाती असतं. भारतातल्या आपण संविधान मानणारे ज्या अर्थी लोक आहोत त्या अर्थी भारतीय संविधान हा सर्वांना समानतेची संधी देण्याचा प्रयत्न करत असताना मग अल्पसंख्याकांच्या धार्मिक स्थळांवर असे एक विशिष्ट धर्मसमुदाय जर असा हल्ला करत असेल तर हे योग्य नाही. आणि म्हणून आम्ही भारतीय बौद्ध नाही, जगातल्या सर्व बौद्धांच्या वतीने आम्ही ही मागणी भारत सरकार, राष्ट्रपती महोदया यांना करीत आहे आणि माननीय कलेक्टर साहेबांच्या मार्फत आम्ही हे निवेदन सदरील अथॉरिटीला देत आहोत की अल्पसंख्याकांच्या धार्मिक स्थळांचं संरक्षण व्हावं आणि त्यांच्यावर झालेले हे अनधिकृत जे काही आक्रमण आहे ते ताबडतोब काढण्यात यावं आणि बौद्धांना त्यांचे हक्क बहाल करण्यात यावं, अशा प्रकारची ही मागणी घेऊन आज आम्ही इथे आदरणीय कलेक्टर साहेबांना हे निवे निवेदन दिलेले आहे.
काय नाव आहे तुझं?
मी अरविंद मेश्राम, भारतीय बौद्ध महासभा, जिल्हा शाखा यवतमाळ.